हॅलो,
हा.
तुम्ही आता ते कुसूरला गाडी घेऊन गेले ना, काय नाव तुमचं? हा,
लागली एक 5 मिनिटं.
काय नाव? साबळे. हो साबळे, तुम्हाला काय तुमच्या आईने काय शिकवण बिकवण दिलेली आहे की नाही हो? हा, ती एक अपंग महिला तुमच्या गाडीमध्ये चढते, तुम्ही तिला अरे तुरेची भाषा करता, तिला काय करायचं ते कर, काय एवढी तुमची बादशाही लागून गेली का हो?
काय गाडी?
ही तुमची शिस्त आहे महिलांशी बोलण्याची? याचा पगार घेता का तुम्ही? हा, ती लाडकी बहीण योजना याच्यासाठी काढली होती का तुम्ही? महिलांचा असा अपमान करायचा, घालून पाडून बोलायचं? काल कोण तो भाजपचा आहे तो त्या महिलेला बांधकाम विभागाच्या बोलला, आज तुम्ही बोलता, काय चालवलं काय तुम्ही?
लेटर ते प्रत्यासोबत नाही का परिवहन राज्यमंत्री.
तुम्हाला आहे ना, तुम्ही जरा आज माझी भेट घ्यायला पाहिजे.
नेमकं ती गाडी
तुम्ही किती वाजता येणार आहे इकडं? यांची गाडी किती वाजता येणार आहे?
3 वाजता येतील. 3 वाजता.
3 वाजता आल्यावर मला फोन करायचा आहे तुम्ही.
आपण बोलू त्यांच्यावर. 3 वाजता या.
3 वाजता तुम्ही इकडे काय त्या महिलेची माफी मागायची पहिली. काय तुम्ही असं हे जे चालवलंय ना, हे चांगलं नाही, हे सांगून ठेवते. चोप पडेल तुम्हाला महिलांकडून. तुमची दुटी गेली खड्ड्यात.
आता तुम्ही
प्रत्येक गावात बोलायचं जरा.
परत जर हे जर झालं ना तर याद राखा, 3 वाजता तुम्ही आले ना, पहिला मला फोन करून यायचं इकडे.
आणि कुणी भेटलं तर म्हणले गाडीवर जावा त्यांच्याकडे, तर तुम्हाला बोलायला
त्या महिलेशी बोला एक मिनिट.
काय बोलता त्याच्या संग घाणेरड्या संग?
त्यांना बोलू आपण. हॅलो.
बोलून घेऊ आपण. यांची पण नावं
तुम्ही बुकिंग करा, पण 3 वाजता आले का रिटर्न जा.
तुम्ही बोला.
कॅमेरा.
मग बघू काय असेल ते. तुम्ही आता काय बोलले ते त्यांनी आमच्यापर्यंत आणला विषय.
नाही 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 नाही, अहो तुमचा एकच कर्मचारी नाही, तुम्हाला सांगते, असे बरेचसे तुमचे कर्मचारी आहे साहेब.
आता कसं होतं माहिती का, जोपर्यंत आपल्यापर्यंत विषय येत नाही, अजून 5 मिनिटं जर अगोदर आले असते तुम्हाला ते इथंच भेटले असते.
अजून एका महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, तुमच्या एसटी स्टँडमध्ये ती पोरगी बसली होती, तिला चार पोरं म्हणजे काय करतात मला माहित नाही, चार पोरं हा, चार पोरं चढली, त्या पोरीला धक्काबुक्की करताना हातातून मोबाईल घ्यायचा, त्या पोरीला मला कंप्लेंट केली.
कालच मी पकडून दिलं ना काल एकाला मारलं. पाठवून दिलं.
गाडीमध्ये लय नव्हते, तिघ जण होते आम्ही.
काय झालं विषय, काल एका मुलीबद्दल कसा किस्सा झाला, आम्ही पाठवलं.
तिघ जण होते. मी एवढं म्हणते, अहो मी बसले तिथं कारण मी पडत म्हणून मी बसले.
नाही नाही, यांना ओळखते मी.
बरं का?
नाही, आरगडे साहेबांकडे लेटर घेते.
आता तुम्ही एक काम करा, दुपारी 3 वाजता परत चक्कर मारा, ते येतीलच, समोर समोर बोलून घ्या आणि जर तुमचं काय
त्याची पण यांची पण.
काय ना, सगळ्या महिला वर्गाला मी घेऊन येईन, सगळ्या महिला वर्गासमोर या बाईची माफी मागा आणि परत हे जर कृत्य झालं तर मी सांगते सगळी एसटी फोडून टाकेन मी.
असेल तर म्हणजे काय होतं?